Akashvani Nagpur प्रसारित करीत आहोत हातमाग सप्ताहानिमित्त समन्वित कार्यक्रम धागा धागा जोडतो नवा. या कार्यक्रमाचे लेखक आहेत सतीश रेवे आणि सादरकर्ते आहेत अतुल साखरकर आणि सुरेंद्र पाटील.
झीनी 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 बीनी चदरिया, झीनी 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 बीनी चदरिया, काहे से बुनी बुनी सुख मन तार से बीनी चदरिया, झीनी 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 बीनी चदरिया.
झिनी झिनी बिनी चदरिया, काहे का ताना काहे के भरनी, कौन तार से बिनी चदरिया. ईडा पिडगला ताना भरनी, सुखमन तार से बिनी चदरिया. आठ कवल दल चरखा डोले, पाच तत्व गुण तीनी चदरिया. साई कोसियत मास दस लागे, ठोक ठोक के बिनी चदरिया. सो चादर सुर नर मुनी ओढी, ओढी के मैली किनी चदरिया. दास कबीर जतन कर ओढी, ज्यो की त्योधर दिनी चदरिया, ज्यो की त्योधर दिनी चदरिया.
संत कबीर भारतीय इतिहासातील एक महान मानवतावादी संत. त्यांच्या प्रत्येक दोह्यातून त्यांनी लोकांना माणुसकीचं जतन आणि संस्कृतीचं संरक्षण करण्याचा उपदेश दिला. त्यांच्या या दोह्यातून त्यांनी चरख्यावर विणकाम करताना एक विणकर आपलं संपूर्ण कौशल्य पणाला लावून कापड विणतो, त्यात तो आपल्या गुरुचा विचार करून हे विणकाम करतो. त्याच्यानुसार त्याचं हे केलेलं विणकाम त्याला त्याच्या गुरुसाठी बनवायचंय, जेणेकरून ते गुरुला आवडेल आणि गुरुला आवडलं म्हणजे ते सर्वांना आवडेल. ही त्या चरख्यातून, सूतकातून विणकाम करणाऱ्या विणकराची प्रेरणा. त्यांच्या या दोह्यातून हे स्पष्ट होतं की एक विणकर हातमाग काम करताना त्याला या समाजाला जे द्यायचं आहे ते उत्कृष्टच असायला हवं आणि हीच आपली संस्कृती.
महात्मा गांधींच्या स्वदेशी आंदोलनानंतर तर हातमाग व्यवसाय आणि तत्सम उद्योगाला झपाट्यानं चालना मिळाली. स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीयांच्या मनात देशप्रेम रुजवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य हातमाग व्यवसायाने केलं. स्वातंत्र्योत्तर काळात हातमाग क्षेत्राच्या विकासासाठी 1956 साली पहिल्यांदा राष्ट्रीय स्तरावर डिझाईन नावाच्या केंद्राची स्थापना मुंबईत करण्यात आली आणि तदनंतर सद्यस्थितीत भारतात एकूण 28 हातमाग केंद्र आहेत, जे या क्षेत्रातील कुशल आणि पारंपरिक कारागिरांना लक्षात घेऊन सहकारी संस्था, निर्यातक आणि विणकरांना तांत्रिक क्षेत्रात सहाय्य उपलब्ध करून देतात. याविषयी अधिक माहिती सांगताना,
माझं नाव संदीप पुरुषोत्तम ठुबरीकर. मी विणकर सेवा केंद्र नागपूरमध्ये कार्यरत आहे. विणकर सेवा केंद्र आहे हे विणकरांना सहायता प्रदान करतात. जे कार्यालय आहे त्याच्यात वेगवेगळे विभाग आहे. बुनाई विभाग आहे, रंगाई आणि प्रिंटिंग विभाग आहे आणि डिझाईन विभाग आहे. ह्या विभागामध्ये आम्ही वेगवेगळे नमुने तयार करतो कापडाचे आणि जी रंगसंगती आहे, जी मार्केटमध्ये ज्याची डिमांड आहे त्या डिझाईन्स आम्ही इथे तयार करतो आणि त्याचे एक प्रोटोटाईप सॅम्पल आम्ही तयार करतो, जेणेकरून विणकर म्हणजे ते सॅम्पलचं प्रोडक्शन करतील आणि जे उत्पादन आहे ते बाजारात विकतील. विणकरांना मार्गदर्शन केलं जातं. मार्केटिंगसाठी त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध केला जातो. चांगले धागे मिलमधून कसे मिळेल याच्याबद्दलसुद्धा मार्गदर्शन केलं जातं. त्यांना जे आधुनिक तंत्रज्ञान आहे, जसं इलेक्ट्रॉनिक जकार्ड आहे किंवा जे विकसित हँडलूम आहे त्याच्याबद्दलसुद्धा त्यांना माहिती दिली जाते.
पारंपरिक कौशल्य आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाची सांगड घातली तर प्राचीन परंपरा टिकवणं, नव्यानं रुजवणं आणि जगभरात त्याच दिमाखात पोहोचवणं शक्य झालंय ते गेल्या काही वर्षात सातत्यानं हातमाग व्यवसायासाठी केल्या गेलेल्या ठोस प्रयत्नातून. हातमाग व्यवसाय हा देशातील सर्वात जुन्या उद्योगांपैकी एक. देशभरातील कोट्यवधी लोक, विशेषतः ग्रामीण भागातील लोक या व्यवसायाशी जोडले गेले आहेत. हातमाग कला आणि त्यातून विणल्या गेलेल्या सुंदर वस्त्रांचे धागे शोधत गेलो तर आपल्याला इतिहासाशी त्यांची देखणी नाळ जोडलेली दिसते.
मी महादेव पवनीकर, विणकर सेवा केंद्र, वस्त्र मंत्रालय, असिस्टंट डायरेक्टर ह्या पदावर कार्यरत आहे. हातमाग हे खूप मोठी जुनी हिस्ट्री आहे हातमागाची नागपूरची. ती अशी की आधी हातमागावर रेशीमच्या साड्या विणल्या जात होते. त्या नऊवारी साड्या म्हणजे त्याला आपण लुगडं म्हणतो. ते लुगडं रेशीममध्ये बनवायचे आणि जी बॉर्डर असायची, जी धडीकाट असायची, ती धडीकाट जरीमध्ये असायची आणि ते रिअल गोल्ड जरी चांदी वगैरे निघायची. त्यानंतर मग लोक बंफर विणायला लागले. बंफर म्हणजे असं की तो आर्ट सिल्क आहे, दिसतो अगदी सिल्कसारखा, परंतु तो आर्टिफिशियल सिल्क आहे. काही काळानंतर आर्टिफिशियल सिल्कही बंद झालं. नंतर लोकांनी कॉटनमध्ये लुगडं विणायला सुरुवात केलं. कॉटनमध्ये 80 नंबरचे, 100 नंबरचे धागे वापरायचे आणि लुगडं तयार करायचे. सिल्कपासनं सुरुवात झाली, खरी जरी वापरायचे त्याच्यापासनं सुरुवात झाली, बम्फरवर आली, बम्फरपासनं मग सुरुवात झाली, बम्फरनंतर मग कॉटनवर आली. तर कॉटनच्या साड्या, नऊवारी साड्या ते ट्रेडिशनल साड्या म्हणून पूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. आणि ह्या साड्या नागपूर चौकडा साडी, नागपुरी शहापुरी साडी, रास्ता साडी, नागपुरी चेक साडी, खसखस साडी, ज्योत साडी ह्या नावाने हे लुगडं प्रसिद्ध होते. आणि ह्याला बाजारपेठ होती एकच, एकुलती एक गांधीबाग. तसं बाजारपेठ वेगवेगळ्या ठिकाणी होती. खापाची खनगडी खूप फेमस आहे. तर खाप्याला पहाटे 4 वाजता बाजारपेठ सुरू व्हायची, सकाळी 7 वाजेपर्यंत बाजारपेठ संपायची. तर वेगवेगळ्या ठिकाणी, इथे नागपूरजवळ कामठी आहे, कामठीला पण रात्री 3 वाजता बाजारपेठ उघडायची, तर सकाळी 6-7 वाजेपर्यंत ती बाजारपेठ संपायची. त्या ट्रेडिशनल साड्यांमध्ये 2 आखे 12 हात हे ट्रेडिशनल डिझाईन असायची, जे ते पिंजऱ्याच्या सहाय्यताने काढायची. अशा खूप साऱ्या ट्रेडिशनल डिझाईन आहे. गायत्री कलश आहे, नागी आहे, बुगडी आहे, कन्नात आहे, ठिकरी आहे. तर अशा प्रकारच्या ज्या डिझाईन होत्या ट्रेडिशनल डिझाईन, त्या सगळ्या डिझाईन लुप्त होऊन गेल्या.
काळाच्या ओघात नामशेष होतो की काय अशा स्थितीत पोहोचलेल्या या व्यवसायाला अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि मार्केटिंगच्या मदतीनं पुन्हा एकदा लौकिक प्राप्त झालंय.
नमस्कार, माझं नाव चैताली अरविंद हेडाऊ आहे. मी इथे 45 दिवसला ट्रेनिंगला होते. त्या प्रशिक्षणामध्ये मी करवटकाठी साडी विणलेली आहे, याचं प्रशिक्षण घेतलं आहे आणि आता त्यातून बाहेर निघून मी आता स्वतः रोजगार घेत आहे. कंपनीमध्ये येऊन रोजगार मिळवत आहे. एक साडी विणत आहे, त्या साडीला आपण कसं अट्रॅक्टिव्ह बनवू, कसं ते सुंदर दिसणार, त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो की त्यामध्ये वेगवेगळे बुट्टे, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या कलरमध्ये ते बुट्टे तयार करतो आम्ही. आमच्या या साडीला नागपूरमध्ये खूप डिमांड आहे. ती प्रदर्शनीला जातात, तिथे पण त्याला म्हणजे सेल होतात त्या साड्या. यामुळे आम्हाला आमच्यामध्ये खूप बदल झाला असा दिसतो, कारण या रोजगारामधून आम्ही आमच्या कुटुंबाला हातभार होतो. आम्ही स्वतःच्या पायावर उभं झालो, आम्ही आमचा खर्च करू शकतो.
मी मयुरी सोमकुर. मी 45 दिवसांचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्या ट्रेनिंगमध्ये करवत काठी साडी, दरी, बेडशीट शिकलेली आहे. सुती धागा आणि टसरचा वापर करत आहोत. आम्ही आता सुतीचं कॉटन करवती काठी विणत आहोत. साडीमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे बुट्टे टाकत आहे आणि ती कलरमध्ये साडी विणत आहे कॉटनची. त्या साडीमध्ये आम्हाला त्याच्यात कलर कॉम्बिनेशन कसं टाकायचं, का टाकायचं, तशा प्रकारे आम्ही स्वतःच्या मनाने टाकत आहे आणि ती साडी अट्रॅक्टिव्ह दिसली पाहिजे याच्यामुळे ते आम्ही प्रयत्न करत आहोत.
प्राचीन भारतात विणकाम करणारा स्वतंत्र वर्ग होता, जो आजही कमी अधिक प्रमाणात संपूर्ण भारतात आढळतो.
हातमाग उद्योग प्रामुख्यानं ग्रामीण भागाशी संबंधित. आसाम, मणिपूर आणि त्रिपुरा या प्रदेशातील विणकर धार्मिक भावना आणि परंपरा यामुळं आजही हातमागाचा व्यवसाय करतात. भारतीय औद्योगिक जगतात शेती व्यवसायानंतर सर्वात जास्त रोजगार निर्माण करणारं क्षेत्र म्हणजे हातमाग, कापड आणि वस्त्रोद्योग. हातमाग उद्योग भारतीय अर्थव्यवस्थेत अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. कापड गिरण्या आणि यंत्रमाग यांच्याशी स्पर्धा करत हातमाग उद्योगानं आपलं अस्तित्व टिकवत विस्तारत नेलं आहे. यासाठी शासनाच्या विविध संस्थांचा आणि योजनांचा हातभार या उद्योगाला लाभतो. 50च्या दशकात हातमागाद्वारे कापडाचं उत्पादन 500 दशलक्ष चौरस मीटर होतं, तर 2001 मध्ये ते 7506 दशलक्ष चौरस मीटर एवढं वाढलं. देशातील एकूण कापड उत्पादनात हातमाग उद्योगाचा वाटा हा जवळपास 20% आहे. हातमाग उद्योगातून भारताची उज्ज्वल परंपरा, सांस्कृतिक विविधता आणि कारागिरांची कलात्मकता दिसून येते. हातमागानं निर्माण केलेली उत्पादनं ही भारतीय परंपरेचं प्रतीक समजली जातात. हातमाग कारागिरीत लवचिकता तर असतेच, शिवाय नवीन प्रयोगशीलतेस नेहमीच वाव असतो.
माझं नाव पांडुरंग दशरथ बुर्डे. माझी वय 75 वर्ष झाले. आता 25 वर्षापासून तेच महामंडळचं काम करून राहिलो किंवा इनकाम करून राहिलो. धागे कसे ओवायचे, कसं आणायचं सूत, कसं का करायचं, हे सर्व व्यवस्थित चालू आहे. त्याच्यानंतर धोत्राचं इनलं, साडी इनली, लुगडे इनले, चादर इनली, म्हणजे जसं जसं बदलत चाललं तसं तसं बदलून काम करणं सुरू आहे. 2 रुपये कमवायची आणि पोट भरायची, दुसरा व्यापार कोणताच नाही आहे. हे मांगठ आता भोजनपट्टीचं सुरू आहे. येथं 850 ते 900 धागे आहे, पण 850 फणी फनगट फटक्यातून काम होवायचं, घ्यायचं, इकडं जोडजाड करायचं. मोठी पोरगी असल्यानं महाबरोबर कामही करून राहिली. त्या कांड्या भरते तरी मी इनतो, त्याच्यामुळं ते भोजनपट्टी बनून राहिली. हे भोजनपट्टी बनवाले 6 मीटरची दिवसभर लागते.
मी बेनीराम लक्ष्मण हेडाव, राहणार धापेवाडाच्या रहिवासी असून माझ्या विणकामाचा धंदा जवळजवळ 50 वर्षापासून चालू आहे आणि आमचे पिढीनपिढीचे धंदा हा सुरुवातीला विणकाम करत होतो, 60 नंबर, 80 नंबर. त्याच्यानंतर हातमाग महामंडळ येथली पण विणकरी केली आहे, चादर, लुंगी, टावेल. आता ते महामंडळच तुमचं बंद झालं तर त्यांच्यामुळे आता काहीतरी रोजगार करावंसं असं वाटलं. पोटपाण्याची मजुरी कशी मिळावी याच्याकरता आम्ही नागपूरमधून काही संस्थेतून विणकाम आता सध्या चालू आहे. तर त्याच्यात मला हे 80 नंबरचं मागचं चालू असून ह्या धंद्यावर दोघंजणं पाहिजेच, एक कांडे भरणारे, एक विणणारा. त्याच्यात मजुरी म्हणून काहीतरी बसण्याच्या ठिकाणी 200-250 रुपये आम्ही रोज कमवतो दोघं मिळून. असं आमचं कालावधी आता चालू आहे. जवळजवळ 68-70 वर्षाची वय होऊन गेली आहे. पर्यंत बनते तिथपर्यंत करायचं आणि त्याच्यानंतर बंद करायचं.
आपल्या या प्राचीन सांस्कृतिक परंपरेचं कौशल्य जतन करून योग्य रीतीनं या उद्योगाचं नियोजन करता यावं, या क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांचे प्रश्न सोडवता यावेत, यासाठी 20 नोव्हेंबर 1975 साली हातमाग विकास आयोग, डेव्हलपमेंट कमिशन फॉर हँडलूम या कार्यालयाची स्थापना करण्यात आली. या आयोगाद्वारे कार्यान्वित झालेले महत्त्वाचे कार्यक्रम म्हणजे रोजगार निर्मिती, तंत्रज्ञानाचं आधुनिकीकरण आणि स्तर उंचावणं, विक्रीशास्त्राला सहाय्य करणं, प्रचार, पायाभूत सुविधांसाठी सहाय्य, कल्याणकारी योजना आखणं, निर्यात करता येण्याजोग्या उत्पादनांचा विकास करणं आणि संशोधन. विणकाम करणाऱ्या कामगारांना हातमाग उद्योगासाठी लागणाऱ्या गरजात महत्त्वपूर्ण म्हणजे कच्च्या मालाचा पुरवठा, कर्ज उपलब्धी आणि विक्रीसाठी प्रचार प्रसार या सर्व बाबींवर हातमाग उद्योगाचं भवितव्य अवलंबून आहे. हँडलूम बोर्डानं विणकर लोकांना वेळोवेळी तांत्रिक आणि अन्य बाबतीत सल्ला देता यावा म्हणून देशभरात 60 ठिकाणी केंद्र स्थापन केली आहेत. तसंच भारताच्या कृत्रिम रेशीम उत्पादनाच्या 10% भाग हातमाग उद्योगासाठी राखून ठेवण्यात येतो. उपलब्ध साधनांपासून जास्तीत जास्त दर्जेदार हातमागावरील कापड तयार व्हावं यासाठी आणि कापडाच्या दर्जावर नियंत्रण ठेवण्यासाठी इंडियन स्टँडर्ड इन्स्टिट्यूशन आणि कॉटन टेक्स्टाईल फंड कमिटीची तसंच भारतीय हातमाग उद्योगाला जगभरात पसरवण्यासाठी हँडलूम एक्सपर्ट ऑर्गनायझेशन या संस्थांची स्थापना करण्यात आली. भारतीय हातमाग क्षेत्रातील विणकरांचं कौशल्य वाखाणण्याजोगं आहे. हातमागातून कापड बनवणं ही एक लांब पण तेवढीच व्यापक रूपानं सुंदर, समृद्ध आणि अद्वितीय कला आहे, ज्यासाठी मेहनत आणि पारंपरिक कौशल्याची आवश्यकता असते.
नमस्कार, मी प्रवीण विठोबाजी बडवे, गोळीबार चौक, नागपूरचा निवासी आहे. माझी तिसरी पिढी हे कार्यामध्ये काम करत आहो. माझ्या वडिलांनी त्या लूमला डेव्हलप करून आता फ्रेम लूमवर आम्ही कोसा आणि कॉटन दोन्ही साडी आणि कापड बनवतो. आता सध्याच्या कंडिशनमध्ये आम्ही जे करवतकाठी साडी ते बनवत आहो आणि कोसा देसी टसर पण बनवतो.
कॉटन मसराईज साडी बनवत आहे आणि कॉटन मसराईज कपडा पण बनवत आहे. या कामाकरता मला 2003-4मध्ये स्टेट गव्हर्नमेंटनी अवॉर्ड पण दिलेलं आहे. आमचं जो प्रोडक्शन आहे, कोसा साडी, प्रिंटेड, कोसा बुटा, करवती साडी, लागणारा जो रॉ मटेरियल आहे, आम्ही नॅशनल हँडलूम डेव्हलपमेंट दिल्ली यांच्याकडनं किंवा छत्तीसगड चापा इथनं आम्ही कोसा धागा परचेस करतो. काही आम्हाला लागलं तर गडचिरोली एटापल्ली जे आहे तिथनं ककून परचेस पण करतो. ककूनपासनं धागा पण तयार करतो, कारण की तिकडे धागा आपल्या नागपूर शहरात बनणार नाही, कारण की त्याला बॉईल केल्यानंतर भरपूर दुर्गंध राहतो, त्यामुळे सिटीमध्ये अलाव नाही त्या करण्याकरता. त्यामुळे आम्ही तिथे धागा तयार करून इथे विविंग करतो. इथे आम्हाला जवळपास 3 पिढ्यापासून हे चालू.
हातमाग व्यवसायातले प्रमुख चार अनुभाग म्हणजे डिझाईन, विणकाम, रंगाई आणि छपाई. या सर्वांची सांगड घालत बनतो तो भारतीय कला संस्कृतीचा एक उत्कृष्ट नमुना म्हणजे भारतीय हातमाग कापड. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील खुन्न कापड, विदर्भातील करवतकाठी आणि कॉटन धुरी हे प्रसिद्ध हातमाग कापड, ज्याची मागणी देशातच नव्हे तर जगभरात आहे. विणकर सेवा केंद्रांच्या माध्यमातून हातमागाद्वारे बनवलेल्या कापडांची प्रदर्शनी हे हातमागाच्या प्रचार आणि विस्ताराचं एक प्रमुख माध्यम. हातमाग हा केवळ एक उद्योग नसून संपन्न भारताचं वैविध्यपूर्ण कौशल्य दाखवण्याचं एक माध्यम आहे. आपल्या या प्राचीन संस्कृतीचं जतन आजच्या आधुनिक काळातही आम्ही करत आहोत आणि करत राहणार. आपल्या या परंपरेला जीवित राखण्यासाठी आणि या क्षेत्रात बहुमूल्य योगदान देण्यासाठी पारंपरिक कौशल्य, वर्तमान आणि भविष्यामधील संबंध जपणं, निर्माण करणं आणि समर्पण यासाठी संत कबीर पुरस्कार विणकर आणि विणकरी संस्थांना देण्यात येतो. चला तर मग या हातमाग सप्ताहाच्या निमित्तानं आपणही कास धरूया ती स्वदेशी जतनाची, कास धरूया ती या पारंपरिक आणि कौशल्यपूर्ण संस्कृतीतून जन्माला आलेल्या धाग्यातून विणलेल्या वस्त्रांच्या संवर्धनाची आणि कास धरूया ती या लोककलेला काळाच्या ओघात लोप पावू न देता अधिक संपन्न आणि समृद्ध बनवण्याची.
साई सियत 10 मास लागे, साई सियत 10 मास लागे, ठोक ठोक के बीनी चदरिया।
श्रोते हो, आपण ऐकत होतात हातमाग सप्ताहानिमित्त समन्वित कार्यक्रम धागा धागा जोडतो नवा. या कार्यक्रमाचं लेखन केलं होतं सतीश रेवे यांनी, निवेदन होतं स्वाती हुद्दार यांचं. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते अतुल साखरकर आणि सुरेंद्र पाटील. ही Akashvani Nagpur केंद्राची निर्मिती होती.